गोरगरीब आणि वंचित नागरिकांना नियमितपणे शिधा धान्य मिळावे यासाठी रेशनकार्ड आणि ऑनलाईन प्रक्रिया विनाविलंब पूर्ण व्हावी, या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे नगर तालुकाध्यक्ष रामदास फुले यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना निवेदन दिले. फुले यांनी मुंबई येथे भुजबळ यांची भेट घेऊन गरजू लाभार्थ्यांच्या समस्या मांडल्या आणि त्यांचे लक्ष वेधले. अहिल्यानगर जिल्ह्यासह तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांची रेशनकार्डची नोंदणी अजूनही अपूर्ण आहे, तर काहींच्या कार्डवर धान्य वितरण रखडले आहे. रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अत्यंत संथ असून महिनोमहिने प्रलंबित राहत आहे. यामध्ये अनेकांना खासगी एजंटकडेच धाव घ्यावी लागते, अन्यथा प्रक्रिया पूर्ण होत नाही. यामुळे गरीब नागरिकांना अन्नधान्यापासून वंचित राहावे लागत असून ही बाब अत्यंत गंभीर असल्याचे निवेदनात म्हटले आहे. संबंधित यंत्रणांनी रेशनकार्ड आणि ऑनलाईन प्रक्रियेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक व गतिशील करावी, जेणेकरून गोरगरिबांना शिधा धान्य मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. तसेच रेशन कार्ड आणि ऑनलाईन प्रक्रिया गतिशील करून धान्य वितरणाच्या अडचणी दूर करा, असे रामदास फुले म्हणाले. यावेळी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास गारुडकर, सत्संग मुंडे, डॉक्टर स्नेहा कातकडे, कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, प्रचारक नागेश गवळी, जिल्हाध्यक्ष सुभाष लोंढे, तालुका अध्यक्ष रामदास फुले, प्रदेश सरचिटणीस अनिल निकम, बंडू कोथिंबिरे, अनिल चौधरी, संजय डाके, अनिल गाडीलकर, शंकर भुजबळ, सुभाष गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने समता परिषदेचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.